Y C M यूचे एका वर्षाचे डिप्लोमा कोर्सेस आपल्या घराजवळ स्थानिक पातळीवर स्थिर करिअरसाठी परवडणारे मार्ग देतात. वाय सी एमचे अधिकृत अभ्यास केंद्र SAHEB Research Centre main bus stand जवळच गेल्या बत्तीस वर्षापासून विद्यार्थ्यांसाठी सक्रियपणे कार्यरत आहे. बाहेरगावी असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी यूट्यूबच्या माध्यमातून लेक्चरची विशेष सुविधा केलेली आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण वाय सी एम यूचा डिप्लोमा इन इलेक्ट्रिशियन हा कोर्स विद्यार्थ्यांसाठी कसा लाभदायक ठरू शकतो हे बघितलेलं आहे. हा कोर्स करून विद्यार्थी स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात, इलेक्ट्रिकल लायसन्स मिळवता येते, विद्यार्थ्यांना नोकरीमध्ये बढत मिळवण्यास मदत होते. जर तुम्ही हा व्हिडिओ बघितला नसेल तर स्क्रीनवरील आय बटनवर क्लिक करून बघू शकता. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बांधकाम क्षेत्रात प्रचंड मागणी असलेला व नावाजलेला वाय सी एम यू मधील डिप्लोमा फॉर CivilSupervisor या कोर्सविषयी डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, दहावी किंवा बारावी नंतर बांधकाम क्षेत्रात करिअर करण्यासाठी अनेक कोर्सेस उपलब्ध आहेत, परंतु योग्य कोर्सेस निवडणे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. आताच्या जगात फास्ट ग्रोईंग रिअल इस्टेट कंपनीमध्ये जर तुम्हाला करिअर करायचं असेल तर बरेच कोर्सेस आहेत. यापैकीच एक बी टेक इंजिनिअरिंग. ह्या कोर्सला चार वर्षे लागतात, प्रवेशासाठी उच्च गुण लागतात आणि फी देखील जास्त असते. शिवाय बी टेक नंतर नोकरीच्या संधी अनेकदा घरापासून दूर असतात. यालाच एक उत्कृष्ट पर्याय म्हणजे Y C M U, Yashwantrao Chavan Maharashtra Mukt Vidyapeeth Nashik. Y C M यूचे एका वर्षाचे डिप्लोमा कोर्सेस आपल्या घराजवळ स्थानिक पातळीवर स्थिर करिअरसाठी जलद, अधिक परवडणारे मार्ग देतात. हा कोर्स पूर्ण झाल्यावर रिअल इस्टेट कंपनीमध्ये साईट सुपरवायझर म्हणून काम करण्याची संधी आपल्याला मिळते. हा कोर्स आमच्या माजी विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट ContractorLicence मिळवण्यासाठी सहाय्यक ठरला आहे. आमच्या बऱ्याच विद्यार्थ्यांनी ग्रामपंचायत स्तरावर दहा लाखापर्यंतच्या रस्ते बांधकाम टेंडर मिळवण्यास यश मिळवले आहे. स्थानिक पातळीवर काम मिळवण्यासाठी हा कोर्स उपयुक्त ठरतो.
Y C M U Yashwantrao Chavan Maharashtra मुक्त विद्यापीठचे हे सर्व जॉब ओरिएंटेड DiplomaCourses केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आपल्या जवळच्या शहरात म्हणजेच Sawantwadi येथे उपलब्ध आहेत. Y C M चे अधिकृत अभ्यास केंद्र Saheb Research Centre main bus stand जवळच गेल्या बत्तीस वर्षापासून विद्यार्थ्यांसाठी सक्रियपणे कार्यरत आहे. हे सर्व diploma courses U G C approved व गव्हर्नमेंट मान्यता प्राप्त देखील आहे. यापैकीच एक DiplomaCourse म्हणजेच डिप्लोमा फॉर CivilSupervisor. या कोर्समध्ये बांधकाम क्षेत्रातील विविध कौशल्ये, बांधकामांचे विविध प्रकार, बांधकाम साहित्याचा अंदाज कसा घ्यावा, साईटवर मटेरियलचा हिशोब कसा ठेवावा, तसेच ड्रॉइंग, एस्टिमेशन अशा अनेक गोष्टी शिकवल्या जातात. डिप्लोमा फॉर CivilSupervisor हा कोर्स पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये केवळ Sawantwadi मधील SAHEB Research Centre येथे राबवला जातो. कोल्हापूर, मुंबई, पुणे अशा बऱ्याच ठिकाणाहून विद्यार्थी SAHEB Research Centre मधून हा DiplomaCourse करतात. या केंद्रातून आतापर्यंत लाखो विद्यार्थ्यांना नोकऱ्या व रोजगार मिळवून दिला आहे. SAHEB Research Centre मध्ये सर्व अभ्यासक्रम शिकवण्याची एक अनोखी पद्धत आहे. शिकवणीसाठी अनेक पद्धती वापरल्या जातात, ज्या समजण्यास सोप्या व फायदेशीर ठरतात. बाहेरगावी असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी यूट्यूबच्या माध्यमातून लेक्चरची विशेष सुविधा केलेली आहे. अनुभवी प्राध्यापकांकडून दर रविवारी लेक्चर्स व प्रॅक्टिकल्स ठेवले जातात. तसेच साईट व्हिजिटद्वारे विद्यार्थ्यांच्या प्रॅक्टिकलवर भर दिला जातो. चला तर या कोर्सची पात्रता आपण जाणून घेऊया. जर आपण दहावी पास असाल तर आपल्याला या कोर्ससाठी प्रवेश घेता येईल. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना या कोर्सचा फायदा व्हावा व ते रोजगार मिळवण्यासाठी सक्षम व्हावेत यासाठी या कोर्सची फी अत्यंत माफक अशी ठेवण्यात आलेली आहे. तसेच ही फी इन्स्टॉलमेंट म्हणजेच हप्त्याने सुद्धा पेड करता येईल. तुम्हाला जर डिप्लोमा फॉर CivilSupervisor या क्षेत्रामध्ये करिअर करायचे असेल तर तुमच्यासाठी ही उत्कृष्ट संधी आहे. तर वाट कसली बघताय? आपले भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आलेल्या या संधीचा लाभ घ्या. डिप्लोमा फॉर CivilSupervisor या कोर्सविषयी विस्तृत स्वरूपाची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळालेलीच आहे. तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या साहेब रिसर्च सेंटरच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.